प्रसिद्ध मराठी इन्फ्लुएन्जर Atharva sudame, नाव तर तुम्ही ऐकलंच असेल. विनोदाच्या झालरीनं समाज प्रबोधनाचे अनेक उत्तम मार्मिक व्हिडिओ करणारे सुदामे आता मात्र वादात सापडले आहेत. त्यांना धमक्या येत आहेत. कारण काय, तर त्यांनी गणेशोत्सवाच्या निमित्तानं नुकताच एक hindu muslim एकतेचा संदेश दिलाय आणि हा संदेश काहींच्या फारच जिव्हारी लागलाय. त्यामुळे सुदामेंनी मोठी घाण केली आणि आता त्यांना आयुष्यभर परिणाम भोगावे लागतील अशा धमक्या सुरू झाल्या आहेत. सुदामेंचं हे रील कोणतं आहे, ते खरंच वादग्रस्त आहे का आणि सुदामेंचं नेमकं काय चुकलं, हे सगळं या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. कॉपीराईटच्या कारणास्तव आम्ही तुम्हाला ही रील दाखवू शकत नाही, पण या रीलमध्ये नेमकं काय आहे ते मी तुम्हाला सांगते. या रीलमध्ये Atharva sudame एका भाविकाच्या भूमिकेत दिसतायत, जो गणपती ठरवण्यासाठी जातो. त्या गणपतीचा मूर्तिकार हा मुस्लिम घरातील आहे. Atharva sudame मूर्ती खरेदी करेल की नाही असा प्रश्न या मुस्लिम विक्रेत्याला पडतो. पण सुदामे म्हणतात की माझे वडील सांगतात की आपण साखर व्हावं, जी खीरही बनवते आणि शीर खुर्माही, तसंच आपण वीट व्हावं, जी वीट देवळातही लावली जाते आणि मशिदीमध्येही. आणि या रीलवरून अथर्व सुदामेवर टीका होतीये. मला खात्री आहे तुम्ही हे रील आधीही पाहिलं असेल. तुम्हाला या रीलमध्ये काही अडचण वाटतेय का? हे रील मी सुद्धा आधी पाहिलं होतं आणि प्रामाणिकपणे सांगते, मला ते फार आवडलं. मी ते लाईक सुद्धा केलं. पण तेव्हाच कल्पना होती की सगळ्यांना काही या रीलने आनंद होणार नाहीये आणि तेच होत आहे. jaysingh mohan या फेसबुक पेजवरून अथर्व सुदामेंना धमकी आली आहे. jaysingh mohan आपल्या पोस्टमध्ये सुदामेंवर टीका करताना म्हणाले की अथर्व सुदामेने जी काही घाण केली आहे काल, त्याचे परिणाम त्याला आयुष्यभर भोगावे लागणार आहेत. हा ओव्हर रेटेड सोशल मीडिया कलाकार मला कधीच आवडला नाही. आमच्या पुण्याची फार चुकीची ओळख करून दिली त्यानं आणि रीलच्या माध्यमातून त्यांनी हे सगळं केलंय असं jaysingh mohan म्हणतायत. तुमच्या माहितीसाठी सांगते की हा jaysingh mohan स्वतः डिजिटल क्रिएटर आहे आणि भाजपचा समर्थक आहे. हे त्याच्या फेसबुक प्रोफाईलवरून अगदी स्पष्ट दिसतंय. दरम्यान यानंतर या jaysingh मोहनने असंही म्हटलं, असंही स्पष्टीकरण दिलं की आपण काही सुदामेंना धमकी दिली नव्हती. कृत्याचे परिणाम त्याला भोगावे लागतील म्हणजे हिंदूंचा एक मोठा वर्ग त्याच्यावर बहिष्कार टाकेल किंवा त्याला अनफॉलो करेल असं मला म्हणायचं होतं, असं स्पष्टीकरण त्यानं दिलेलं आहे. दरम्यान अथर्व सुदामेंनी या सगळ्या वादानंतर आपला हा व्हिडिओ सुद्धा डिलीट केलाय. अनेकांनी या व्हिडिओ नंतर अथर्व सुदामेंना अनफॉलोही केलंय. नकारात्मक कमेंट्सचा तर त्यावर पाऊस पडलाय. सुदामेंनी आता यावर आपला माफीनामा सुद्धा सादर केलाय आणि तो माफीनामा नेमका काय आहे तेही पाहूया.
नमस्कार मित्रांनो, मी Atharva sudame. काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे, पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाही आहे. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, marathi संस्कृतीवर आहेत, marathi भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असा कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर जसं प्रेम केलंय तसंच कायम ठेवा. धन्यवाद.
उत्सवाच्या तोंडावर धार्मिक वाद टाळण्यासाठी सुदामेंनी ही माफी मागितली असेल, पण भारताच्या सर्व धर्म समभाव आणि महाराष्ट्राच्या पुरोगामित्वावर विश्वास असणाऱ्या मला आणि माझ्यासारख्या अनेकांना नेहमी हा प्रश्न सतावेल की सुदामेंचं ह्यात काय चुकलंय? मुस्लिम व्यक्ती बाप्पाच्या आगमनामध्ये मनापासून ढोल वाजवतो, बाप्पाकडे श्रद्धेनं पाहत हात जोडतो. मुस्लिम व्यक्ती बाप्पाच्या समोर असलेल्या दानपेटीमध्ये दान करतो, बाप्पाच्या सजावटीचं साहित्य विकतो. एक मुस्लिम आई आपल्या मुलाला कृष्ण बनवते. असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहेत आणि एक समाज म्हणून याचा आपल्याला आनंद किंवा समाधान वाटण्याऐवजी जर चीड येत असेल तर आपण खरोखरच आत्मपरीक्षण करण्याची गरज नाहीये का? धार्मिक तेढ, जातीय वाद पेटवून समाज, राज्य आणि पर्यायानं देश सतत एकमेकांविरुद्ध तिरस्कारानं धुमसतच राहावा अशी आपली एक नागरिक म्हणून इच्छा आहे का? Atharva सुदामेंसारखे आणखी अनेक जण जे मार्मिकपणे एकतेचा संदेश देऊ इच्छित आहेत, जे एका चांगल्या समाजाचं स्वप्न पाहत आहेत, त्यांना अशा धमक्या देऊन घाबरवून कायमचं गप्प करणं हे आपलं स्वप्न आहे का? तुम्हीच सांगा. तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या ज्या काही भावना असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्यात. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.